येणाऱ्या तुळजापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने मोर्चेबांधणी सुरू केली असून आज या घडामोडींना मोठा वेग मिळाला आहे. तुळजापूर शहरातील प्रसिद्ध उडियाराज तरुण मंडळ यामधील शेकडो तरुणांनी आज काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष धीरज भैया पाटील, जनसेवक अमोल कुतवळ, युवा नेते रणजित इंगळे आणि आनंद जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. या सर्व नेत्यांच्या हस्ते नव्या कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आले. या प्रवेशात सोमनाथ पवार, अनिल पवार, गोकुळ माने, सुनील पवार, कुंडलिक देवकर, रिवा पवार, युवराज पवार, ज्ञानेश्वर देवकर, महेश पवार, कृष्णा पवार, बालाजी चौघुले, विकी मंडवळे, मच्छिंद्र पवार, राजेश पवार, सचिन जाधव यांच्यासह असंख्य नवतरुणांचा समावेश होता. काँग्रेसमध्ये दाखल झालेल्या तरुण कार्यकर्त्यांनी सांगितले की स्थानिक पातळीवरील विकास कामे आणि सामाजिक न्यायासाठी काँग्रेसचा दृष्टिकोन सकारात्मक आहे, त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला आहे. जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले की तुळजापूरमध्ये नव्या उमेद आणि नव्या विचारांनी काँग्रेस पक्ष मजबूत होत असून हे कार्यकर्ते पक्षाच्या ध्येय धोरणांची खरी ताकद ठरतील. यामुळे आगामी नगर परिषद निवडणुकीत तुळजापूरमध्ये काँग्रेसचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता असून पक्षाला नवे नेतृत्व, ऊर्जा आणि जन आधार मिळत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे.